दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोमवारी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री चतुरबाई श्राविका प्राथमिक विद्यालय, सम्राट चौक, सोलापूर येथे इयत्ता पहिली गुलमोहर वर्गातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य प्रकल्प प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती राखी पौर्णिमा देशमाने, सहशिक्षिका सपना राणी उपाध्ये तसंच सहशिक्षिका सुवर्णा कट्टीमनी आणि शालेय व्यवस्थापन समिती, माता पालक संघ सदस्यांच्या उपस्थितीत पार पडलं. सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली.
व्हिडिओ आहे.
मूल्यमापनामध्ये सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन गेल्या दोन हजार नऊ पासून अंमलात आणलं जात आहे. आमच्या श्री चतुरबाई श्राविका प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने उपक्रम राबवले जातात. त्यामध्येच शासनानं या मूल्यमापनामध्ये केवळ लेखीलाच महत्त्व न देता तोंडी प्रात्यक्षिक कामालाही मुलांच्या महत्त्व दिलेलं आहे. तर त्यानुसार आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी इयत्ता पहिली क वर्गाचा हा उपक्रम होता. विद्यार्थी जे काही उपक्रम, प्रात्यक्षिक, कृती करतात, वेगवेगळे साहित्य बनवतात, हे करत असताना त्यांना एक खूप आनंद मिळत असतो. या आनंदासोबतच त्यांचं त्या विषयातलं कौशल्य सुद्धा वाढत असतं. कधी कधी हे साहित्य, सर्व साहित्य पालक स्वतः बनवतात, पण असं न करता आमच्या शाळेत आम्ही विद्यार्थ्यांना विशेष करून ते बनवावं असा हट्ट धरतो. पण आजचं हे जे साहित्य प्रदर्शन होतं यामध्ये विशेष करून विद्यार्थ्यांनी ते स्वतः सुद्धा बनवलेलं दिसून आलं. पालकांची तर मदत असतेच, कारण मुलं लहान आहेत. पालकांचं मार्गदर्शन, शिक्षकांचं मार्गदर्शन फार महत्वाचं असतं. केवळ साहित्य बनवलं आणि शिक्षकांनी गुणगान केले याला महत्व नाही. ते साहित्य बनवल्या बनवल्यानंतर त्याचा उपयोग काय, त्याचा वापर कशासाठी होतो, असं जे अवांतर नॉलेज आहे त्या उपक्रम कृतीविषयी मुलांना असायला हवं, अन्यथा त्याची पोपटपंची होते आणि हेच घोकंपट्टीचं ज्ञान आपल्याला नकोय. तर मुलांनी स्वयंप्रेरणेने जे काही बनवलंय त्याबद्दल त्याला थोडं तरी त्या साहित्याबद्दल त्याची माहिती असावी, या दृष्टीने या उपक्रमांचं, या कृतींचं प्रेझेंटेशन आज या ठिकाणी मुलांनी खूप छान पद्धतीने सादर केलं. यामधून मुलांना साहित्याविषयी माहिती होतेच, पण त्यासोबतच मुलांचा आत्मविश्वास, त्यांचं एक विचार करण्याची पद्धती, कल्पनाशक्ती याचाही खूप छान असा विकास होतो. त्यामुळे अशा प्रकारे नुसतं उपक्रम कृती करून केवळ गुणगान करून शिक्षकाचं काम नाही, होत, तर विद्यार्थ्यांना जेव्हा तुम्ही ते सादरीकरण करायला लावता, खऱ्या अर्थाने ते विद्यार्थ्यांनी केले की नाही हे सुद्धा तुम्हाला प्रत्यक्ष कळतं आणि विद्यार्थ्यांच्या काही सुप्त गुणांनाही त्यामध्ये खूप छान वाव मिळतो. आजचा हा उपक्रम सुवर्णा कट्टीमणी मॅडमनी खूप छान पद्धतीने सादर केला, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं, पालकांचंही त्यामध्ये सहकार्य घेतलं, म्हणूनच खूप छान यशस्वी पद्धतीने आज विद्यार्थ्यांनी छान सादरीकरण केलेलं आहे. त्याबद्दल शिक्षक, पालक आणि सादर करणारे विद्यार्थी सर्वांचाच खूप खूप अभिनंदन.
श्री.चतुरबाई श्राविका विद्यालयातील इयत्ता पहिली या वर्गा या इयत्तेतील पहिली गुलमोहर या वर्गाचं शैक्षणिक प्रदर्शन भरलं होतं आणि ते अतिशय उत्कृष्ट होतं. त्यासाठी त्याच्या वर्ग शिक्षिका ज्या आहेत सुवर्णा कट्टीमणी मॅडम यांनी अप्रतिम मार्गदर्शन केलं. प्रत्येक मुलांची कला, गुण आणि आवड आणि त्यांची पार्श्वभूमी हे सगळं लक्षात ठेवून प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याच्या आवडीनुसार आणि शालेय विषयानुसार, अभ्यासक्रमानुसार त्यांनी काय केलेलं आहे की साहित्य मुलांना तयार करायला लावलं होतं. मुलांनी त्याचा इतका सुंदर उपयोग करून घेतला की जेव्हा आम्ही भेट द्यायला गेलो तेव्हा प्रत्येकजण असं आवर्जून सांगत होतं, थांबा माझ्याजवळ आणि मी काय बनवलं आहे आणि कसं बनवलं आहे आणि त्याचा खेळात किंवा अभ्यासासाठी कसा वापर होतो हे ते मुलं उत्साहाने सांगत होती. एवढीशी छोटीशी सहा वर्षाची मुलं पण आनंदाने उत्साहाने सांगत होती, अगदी न थकता न कंटाळता. हा जो एकूणच शैक्षणिक उपक्रम होता तो अतिशय कौतुकास्पद होता, अभिनंदनीय होता आणि मी त्यांचं आणि त्यांच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकाचं, त्याचबरोबर त्यांच्या पालकांचंही अभिनंदन करते. अशाच पद्धतीमधून पुढील शास्त्रज्ञ किंवा संशोधक तयार होतात आणि त्याचं हे छोटंसं पहिलं पाऊल अतिशय कौतुकास्पद आहे.
या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती सदस्या सत्यभामा गाडेकर यासोबतच पालक विलास करंडे, प्रीती बिराजदार, अनिता भोसले, रुपाली विरकर आणि उमेश विरकर उपस्थित होते. इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे विषय वाटून त्या संदर्भातलं शैक्षणिक साहित्य तयार करून त्याच्या माहितीचं सादरीकरण विद्यार्थ्यांनी केलं. या प्रदर्शनास इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी, बाल मंदिर विद्यार्थी असे एकूण आठशे विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. याबरोबर पालकांनीही मोठ्या प्रमाणात प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. त्यांनी तयार केलेल्या साहित्याबद्दल विद्यार्थ्यांना बोलतं केलं. या उपक्रमात शंभर टक्के विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि सादरीकरण केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.